गोव्यात मी जिवंत पन्नास रुपये आलेले आहेत अरे बाबा तुम्ही गोव्याचे आहेत वान्नास रुपये आलेले आहेत बाबा मी मानाचा करतो बाबा तुमच पन्नास रुपये माझ्यासाठी तस पन्नास लाखाची बाबा <tip> आपल्याला गोष्ट शिकण्यासारखी आहे खिशात काय ते बघायचं नाही परंतु माणसाने आयुष्य अशा माणसासारखं जगायला पाहिजे आनंदात बाबा पाठी जाऊन नाचू नका तू टेबल तुटलाय हा इथं नाच हा या ठिकाणी ते वजन कमी असल्यामुळे बाबांचा टेबल तुटू शकत नाही त्यामुळे बाबाने पण बाळाचा पूजा करतो बाबांचा आशीर्वाद घेतो बाबा हा धन्यवाद या ठिकाणी दुसऱ्या बाजूला सुरुवात करत आहे सुंदर कार्यक्रम आमचे झिमनबुवा यांनी या ठिकाणी केलेला आहे पहिली गोष्ट बुवा जे परमेश्वराने आपल्या प्रत्येकाच्या नशिबात दिलंय तेच आपल्याला स्वीकारून पुढे जायचं आहे म्हणून मी सुरुवातीलाच म्हटलं झिमणबुवा तुम्हाला स्वतःच्या अंगावर ओढून घ्यायची घाललेली सवय आहे प्रत्येक गाण्याला मी स्पष्टीकरण दिलेलं आहे तुम्हाला पहिली वर्ष लंगडा हा शब्द मी तुमच्या वापरलेला नाही तुमच्या ऑपरेशन झाल्यानंतर देखील तुम्ही या ठिकाणी त्याबद्दल टाळ्या वाजून सोडवण्या ठिकाणी अभिनंदन केलं पाहिजे एक कलाकार आहे गोवा कलाकार जाण ठेवणार मी कलाकार आहे त्यामुळे तुम्हाला उदंड आयुष्य लागू दे निरोगी आयुष्य लागू दे परंतु तुमचा आम्ही प्रतिस्पर्धी असल्यामुळे तुम्हाला जिथे तुम्ही ठेवा या ठिकाणी बुवा म्हणाले की चार वर्षांपूर्वी गायला तीच गायली गुवा तुम्हाला काहीतरी दाखव काहीतरी तुझ्या आणि बुवाने मला एकच सांगायचे बुवा जेव्हा सिंगल वाऱ्या तेव्हा काहीतरी प्रेमाची गवळण गावा गुवा की नाही डबल बारीला बुवा तुम्हाला डबल वाऱ्या घ्यायच्या असतील तर बुवा समोरचा बुवा जे गातो तुम्ही द्या तर तुम्ही डबल मोरी भारी चला की सगुआ नाही तर आपल्या नमाज परत चालू करा आणि बुवा आपल्या नमाजाच्या मारा चालू ठेवा तिकडे चालत अशी गाली बुवा तुम्हाला ते झेपत आहे की नाही हा तर सिंगल बारी आहे बुवा तुम्ही गाणी ते डबल गाडीला गाऊ नका लोक जे आले आहेत त्यांचं मनोरंजन झालं पाहिजे थोडाच वेळ बुवाना पण आता गावी जायचे गातीची गाडी आहे म्हणून जास्त काही बुवाना बोलत नाही परंतु बुवानी जो प्रश्न दिलेला आहे त्या प्रश्नाला चार बाजूनी मागच्या वेळी देखील मारल्या होत्या आज नवीन पद्धतीने मारतोय बुवा नेट फक्त ऐकायचं आहे पटला बाबा या ठिकाणी नाही आहेत शास्त्र आणि तुमचा बुवा काहीच समीकरण जुळत नाही कारण तुम्ही कधी का शास्त्र हातात धरलं असेल मला वाटत नाही बुवा परंतु कुठेतरी रेकॉर्ड करा तुमच्या बाबांना ऐकवा काय बोलतोय तुमचा जो विषय आहे की रावणाची बहिणी बुवा त्यांनी विचारलेला की शिल्प नका ही आज कलियुगत कोणत्या रूपात आहे त्याच्या या ठिकाणी शायरीच्या माध्यमातून उत्तर देतोय लक्ष असू द्या तो विषय म्हणून तुम्हाला उत्तर देतोय बघा जे माझ्या वाचनामध्ये आहे ज्याचा मी अभ्यास केला तेवढंच तुम्हाला सांगेन मग धातूरमाधूर काय सांगणार नाही म्हणून काय म्हणतोय लपवले तिने जेव्हा तिचं कापलं तिला या कलियुगात पती धाक अरे करशील चा तिच्या सोबत तर तुझी होईल राख ती करशील चा तिच्या सोबत तर या कलियुगी त कपड्यावर या कली योगाच चाक बापसाचा आणि मेट्याचा जर अभ्यास असेल तर चाकावरून सुरुवात करते जेव्हा पण भेटते तेव्हा हा आणि म्हणून या ठिकाणी थोडक्यात वेळा आहे बोले कावळ्याच्या शापाने म्हणतात गाय मरत नाही अरे तुझी पुरुषाची बाजू आहे बुवा तू बोलली काय गाय मरत नाही बुवा काय गुवा घातोय गुवालाच माहित नाही हे लिहून आणलेले आहेत इथे गुवा घात आहेत असू द्या संत माने की हा पैशाने आयुष्याचा संसार कधीच कर करू नका आता कुठे सुरुवात झाले तुझे झेवणबुआ उगीच पापाचा घडा भरू कोरे दोनशे तुम्हाला पारदूशी आवाजासाठी आलेला आहे आवाज ईश्वरनं दिले देणगे आहे आपण त्यांचं कौतुक करतात हे त्याच ईश्वराने दिलेला आशीर्वाद आहे म्हणून झेमन गुवा की गाडवाला गोळाची चवही कधीच कळणार नाही आणि माझ्या गाण्याची तोड तुम्हाला या झेमण्याकडून कधीच मिळणार नाही अहो की सतरा घर फिरणारा हा भोका तर एकाच घरात कधी शिरणार नाही आणि दुसऱ्या बारीत ठासल्या शिवाय याची या आज काही जिरणार नाही लक्षात या ठिकाणी सन्माननीय आपले कोकण ग्रुप कोपरगाव कोकण ग्रुप कोपरगाव यांच्याकडून एक हजार एक रुपयाचा पारदर्श खास गायकीसाठी आले मी टाळ्या वाजून या ठिकाणी साहेबांचा संपूर्ण ग्रुप आहे आपले संदीप दादा गोळाबे त्यांच्यामुळे आज आम्ही दोन्ही कलाकार आपल्यापर्यंत आलो त्यांनी आमची साहेबांना ओळख करून दिली असे आमच्या संदीप दादा यांच्याकडून देखील पाचशे एक रुपयाला पारदर्शकला मी नाच त्यांचा धन्यवाद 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 आणि म्हणून असं करून हमला हा लई बागा दोन घटकाच रामला शेवटी काही ना उरलं अरे ताटी माझ बाबा माझ तस म्हणून काय म्हणतोय अरे आठी ताटीच्या सामन्यामध्ये अरे तू माझ्याशी लढणार काय अरे शिका मारायच्या मत लाईक नाहीत रे बुवा तू का अरे आठी तशी तू माझ्याशी लढणार काय मला हरवा या भाई ताडा तुलाच काय मला हरवा या भाई ताड तुलाच काय तुझ्या

आम्ही शक्ती वाला वाजे बु आम्ही शक्ती वाला तू त्या गोड झुके या ठिकाणी आपल्या देवीच्या भक्तांनी सांगितलेलं या ठिकाणी एखादं एखाद गावदेवांना गोवा टायटल झालं पाहिजे वेळ फार कमी आहे परंतु रसिकांची फरमाईश हेच कलाकाराचं खरं कर्तव्य म्हणून या ठिकाणी काय म्हणत आहे गोवा गीत कसं असावं आपण जेव्हा एखादं गीत गातो समोर त्याच्या हृदयाचं भिडलं पाहिजे म्हणून या ठिकाणी काय म्हणत आहे बघा असला प्रत्येक भक्तगण या गावदेवी राहिला काय म्हणत आहे अग सकाळी मी वेळोवेली घे तो मुखी तुझे नाव याई हे गावदेवी अग सां सकाळी मी वेळोवे अग देवी तू सुखात ठेवी माझा मग आवडलं असेल तर फक्त टाळ्या वाजवून त्या ठिकाणी आशीर्वाद द्या म्हणून काय म्हणतोय अग मालसाई देवी तू सुखा जिल्हा या ठिकाणी पांचाळ पांचाळ मध्ये यांच्याकडून शंभर रुपये पारितोषिक आलेलं आहे माझं कोकण जगात भारी दोन वेळी गायला सांगितलेलं आहे त्यांचं मी या ठिकाणी मनोरंजन पूरा करत आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने माझा कोकण जगात भारी या गाण्याला वन मिलियन व्ह्यू पूर्ण झाले त्याबद्दल तुमचं सर्वांचं मी ऋणी आहे स्वारे गाहूनही नगरी न्यारी मला अभिमान आहे की या परिसरात जास्तीत जास्त नागरिक आईचे भक्त हे माझ्या कोकणात आहेत म्हणून या ठिकाणी काय म्हणत आहे संधी मला सुवर्गाहूनही नगरी न्यारी आमची माती आमास प्यारी सुवर्गाहूनही नगरी न्यारी माती आमस प्यारी जाशील विसरून दुनिया सारी माझ कोकण जगात गाव देवी मित्रमंडळ कोपरगाव सन्माननीय आधारस्तंभ आदरणीय म्हात्रे साहेब आणि संपूर्ण या आपल्या कार्यकर्ती मंडळाचे देखील मी खूप खूप आभार व्यक्त करतो की शक्तीधुरा दोन हजार चोवीस या वर्षाचा माझा पहिलाच प्रयोग आहे आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने या ठिकाणी हा प्रयोग मी संपन्न करत आहे एखादं गाणं गात असताना जो झाले असेल ती पदरात घ्यावी आणि आम्हा सर्व कलाकारांना आपण आशीर्वाद द्यावे गुवांना आम्ही दुसऱ्या पार्श्वभूमी शुभेच्छा देतो त्यांना घाई गडबडीत गावी जायचं आहे त्यांना गाडी पकडायची आहे घाई करू नका पुन्हा एकदा गावळी विचारांनी मी प्रार्थना करतो की जीवनभर तुम्हाला उदंड आयुष्य लावू दे तुमचा सुंदर असा आवाज कायम राहू दे आणि थोडीशी किंवा कमी होऊ दे आणि म्हणून या ठिकाणी दुसऱ्या साठी शुभेच्छा देतो बोला श्री गणपती गाज की जय धन्यवाद